या बातमीपत्राचे प्रमुख प्रायोजक प्लॅटिनम मॉल इंद्रधनु, सोलापूर. सोलापुरातील सर्वात प्रतिष्ठित इंद्रधनु सोसायटीचा नवीन भव्य कमर्शियल प्रोजेक्ट आता रेल्वे स्टेशनच्या अगदी शेजारी, शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी.
पालिका निवडणुकीसाठी उमेदवारी अर्जांची छाननी नुकतीच पार पडली. यामध्ये 1230 अर्ज हे वैध ठरले. या अर्जांच्या छाननी दरम्यान अनेक उमेदवारांची चलबिचल दिसून आली. चेहऱ्यावर ताणतणाव देखील दिसून आले. दरम्यान आता जे उमेदवारांचं लक्ष असेल ते उमेदवारी अर्ज मागे घेण्याच्या प्रक्रियेकडे असणार आहे. सोलापूर महानगरपालिका निवडणुकीसाठी सुरू झालेली 1460 दाखल अर्जांची छाननी रात्री 10च्या सुमारास संपली. यात जवळपास 230 अर्ज नामंजूर झाले, तर 1230 अर्ज वैध ठरले आहेत. शुक्रवारी दुपारपर्यंत उमेदवारी अर्ज माघारी घेण्याची अंतिम मुदत असून यानंतरच कोण कुणाविरुद्ध मैदानात याचं चित्र स्पष्ट होणार आहे. छाननीच्या दरम्यान एकमेकांच्या अर्जावर आक्षेप यामुळे बरेच वादविवादाचे प्रसंग उभारले. अनेकदा पोलिसांना हस्तक्षेप करावा लागला. प्रमुख राजकीय पक्षांनी आपल्या उमेदवारांची घोषणा रीतसर पद्धतीनं केली नाही. भाजपाची यादी सोशल मीडियावरून प्रसिद्ध झाली. राष्ट्रवादी, अजित पवार पक्ष, शिंदे शिवसेना यांची यादीही प्रसिद्ध होण्यास वेळ लागला. यातूनच उमेदवारांना थेट पक्षप्रमुखांचा फोन आल्यानंतर आपली उमेदवारी नक्की झाल्याचा आनंद घेता आला.